हे कार्य ना कारण, माया अविद्या भान, जीव ईश्वरा आण वस्तुजात. पंचिक या साहित्यामधून पंचीकरण विषयाची स्वानुमते चिकित्सात्मक मांडणी दासोपंतांनी केली आहे. पंचीकरणातील तत्वासंबंधी असलेली मतमतांतरे लक्षात घेऊन दासोपंतांनी स्वयंप्रज्ञेने आपले मत स्पष्टपणे मांडले आहे. पंचीकरण संकल्पना ही अनेक संतांच्या साहित्यामध्ये मांडलेली दिसून येते, परंतु या पंचीकरणाच्या मांडणीसाठी दासोपंतांनी पासोडी या वैशिष्ट्यपूर्ण प्रकाराचा सहभाग घेतला. पासोडीतील चित्रांचा भाग वगळता एकूण ओव्या चौदाशे सत्याऐंशी एवढ्या आहेत. पासोडीचे एकूण तेरा विभाग करण्यात आले असून प्रत्येक भागाच्या समाप्तीनंतर जाड लाल रेषा आखलेली दिसते. अक्षरांसाठी काळी शाई आणि रेषांसाठी लाल शाईचा वापर केलेला दिसतो. बोरूच्या लेखणीने अत्यंत ठसठशीत अर्धा इंच उंचीचे हे अक्षर वळणदार आणि घोटीव आहे. काही ठिकाणी ही पासोडी जीर्ण झाल्याने फाटून झड झाली आहे, अक्षरे पुसट झाली आहेत, परंतु जगाच्या वाङ्मयामध्ये आणि त्या वाङ्मयाच्या वस्तुसंग्रहात दासोपंतांची पासोडी हे एकमेवाद्वितीय अशा प्रकारचे साहित्य आहे, याबद्दल कोणाचेही दुमत असता कामा नये. दासोपंतांच्या वाङ्मयीन कर्तृत्वावर एक दृष्टिक्षेप टाकला तर दासोपंतांचे व्यक्तित्व व्यामिश्र होते हे सहज लक्षात येते. व्युत्पन्न पंडित तत्त्वज्ञानी असलेले दासोपंत भावकवी तसेच लोककवीही आहेत आणि ते लोकशिक्षकाची देखील भूमिका बजावतात. त्याबरोबरच श्री दत्ताची प्रेयसी बालक कधी सखा तर कधी बंधू होऊन श्री दत्ताला भावपूर्ण पदांजली वाहतात, तर कधी तर्ककठोर, तर्कनिष्ठ, बुद्धिप्रामाण्यवादी प्रकांड पांडित्याने अद्वैत तत्त्वज्ञान अभिव्यक्त करतात. मराठीचा अभिमान बाळगणारा मराठी बाणा त्यांच्यात कधी उफाळून येतो. ते एक उत्तम संगीतकार, चित्रकार होते. बहुभाषिक असूनही अठ अखंड वाङ्मय सेवेचे असिधारा व्रत घेतलेले मराठीच्या साहित्य शारदेचे उपासक म्हणजे सर्वज्ञ दासोपंत. त्यांची स्वयंप्रज्ञ वृत्ती हे त्यांच्या ग्रंथकर्तृत्वाचे वैशिष्ट्य. लळित पदांमधून व्यक्त होणारे दासोपंत नाटककार, दिग्दर्शक, कलावंत, रंगकर्मी व उत्तम कीर्तनकार होते. संत प्रवृत्ती आणि लोकप्रवृत्ती, कलावंत प्रकृती या द्वयाचे अद्वैत दासोपंतांच्या एक व्यक्तिमत्वामध्ये एकवटलेले दिसते. दासोपंतांच्या जीवनातील धर्मसंकट आणि त्यांनी केलेले तीर्थाटन हे दोन महत्त्वाचे घटक त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडतात. भ्रमणातून अनेकविध ग्रंथांचे अवलोकन, विविध पंथ संप्रदायांचे दर्शन त्यांना घडले आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला अष्टपैलुत्व प्राप्त झाले. बाराव्या शतकातील संत ज्ञानदेव, सोपानदेव, नामदेव इत्यादी ज्येष्ठ समकालीन संत तसेच संत एकनाथ यांच्या वाङ्मयाचा त्यांच्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रभाव जाणवतो.
तुलसीदास, सूरदास यांच्या हिंदी रचनांचा प्रभाव देखील त्यांच्यावर दिसतो. दासोपंतांचे विविध भागातील भ्रमण हा या वैशिष्ट्यपूर्ण आकृतीबंधावर आणि भाषेवर प्रभाव पाडणारा घटक आहे. नाथ संप्रदाय, सुफी संप्रदाय, वारकरी संप्रदाय, मध्व संप्रदाय, दास संप्रदाय आणि दक्षिणेतील आळवार संप्रदाय इत्यादी संप्रदायांचे त्यांनी केलेले अवलोकन व त्यातून दासोपंतांची संगीताचे अधिष्ठान असणारी दत्त संप्रदायी भक्ती परंपरा म्हणजे ललित कलांच्या आधाराने ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग या त्रिपुटींसाठी केलेली सर्व संप्रदाय समन्वयी उपासना पद्धती होय. घालीन गोंधळ होईन वारकरी असे म्हणणारे दासोपंत जिकीर कर फिकीर कू मुकर के न करतू नजर कर नजर फिर होन दर बदरतू असे म्हणत सुफी संप्रदायाच्या तत्व तत्वज्ञानाने देखील आपला विचार मांडतात. नाथपंथाचा गानयोग, दास संप्रदायाची दास्यभक्ती, वैष्णव व तत्सम संप्रदायांची मधुराभक्ती, शैवपंथाची उपासना, दक्षिणपंथ परंपरेतील पूजा पद्धती हे सर्व गुणसंग्राहक वृत्तीने दासोपंतांनी आपलेसे केले. या साहित्यातूनच शब्दम या नृत्य प्रकारासाठी सखी संवाद या स्वरूपाचा दासोपंतांच्या रचनेतील एक भाग आपल्या पुढे आता सादर होणार आहे. याचा ताल मिश्र चापू असून रागमालिका या रागामध्ये संत सर्वज्ञ दासोपंतांच्या दासोपंतांची ही रचना आपल्या पुढे सादर होईल. मुळात शब्दम म्हणजे यशोगीत किंवा स्तुती होय. देवांच्या किंवा राजांच्या शौर्याचे वर्णन यामध्ये केलेले असते. हे वर्णन कधी स्तुती कधी निंदा या स्वरूपात देखील येऊ शकते. या रचनेचे सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे मी मघाशी म्हणाले त्याप्रमाणे सखी संवाद या स्वरूपात ही रचना आपणासमोर येते. दत्तात्रयांच्या आई अनसुयेला तिच्या समीपता, सायुज्यता या स्वरूपात भेटायला आलेल्या मैत्रिणी दत्तात्रयांना आपले स्तन्य पाजवण्यासाठी एक लाडीक आग्रह अनसुयेकडे धरतात आणि हा आग्रह एका बाजूला ऐकत असताना अनसुयेचं स्वाभाविक मातृहृदय चिंतेनं ग्रस्त होतं. माझ्या तान्ह्या बाळाला या सगळ्या मायारूपी आलेल्या समीपता, सायुज्यता या चौघींचा स्तन्य सहन होईल का, त्याला तर त्याला अपथ्य तर होणार नाही ना, या चिंतेनं ग्रस्त असणारं मातृहृदय हे माझ्या बाळाची काळजी मी घेते आहे आणि तुम्हा तुमचं स्तन्य माझ्या बाळाला सहन होणार नाही अशी कळकळीची विनंती करताना दिसतं. परंतु त्याच वेळेला या मायारूपी असणाऱ्या चार मैत्रिणी मात्र त्यांचा लाडीक आग्रह चालूच ठेवतात आणि सगुणाच्या रूपानं आमच्यातील दुर्गुण आणि कर्मनिवारणाचा ल कर्मनिवारण होईल, आमच्या कर्मांचा लय होईल, त्यामुळे हे स्तन्य आम्हाला पाजू दे या लाडीक आग्रहाचा हा सखी संवाद म्हणजे शब्दम या रूपाने आपल्या पुढे येणारा हा पुढचा नृत्य प्रकार.